Ladki Bahin योजनेमध्ये नवीन पोर्टल जे सरकारने लॉन्च केलं आहे 1 ऑगस्टला, ते आल्यापासून तुम्ही तुमच्या ॲपमध्ये नवीन फॉर्म भरू शकत नाही. आत्ता फक्त पोर्टलवरून फॉर्म भरणार आहोत. ते पोर्टल लॉग इन कसं करायचं आणि त्यात काय काय समस्या येतात त्याबद्दल माहिती सांगणार हा पूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे तुमचं Purva Infotechमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटला व्हिजिट करायचे आहे. त्याचा इंटरफेस काहीसा अशा प्रकारे दिसतो, ज्याच्यामध्ये तुम्ही लॉग इन न करता त्याच्याबद्दलची माहिती घेऊ शकता. ज्याच्यामध्ये तुम्ही या स्कीमचं जे स्वरूप आहे त्याबद्दल जी काही माहिती आहे ती घेऊ शकता. त्याचे GR आहेत, GR download करून घेऊ शकता, म्हणजे पूर्ण माहिती परत एकदा तुम्हाला वाचण्यासाठी. आणि हे सगळं बघून घेतल्यानंतर त्यासाठी जे डॉक्युमेंट लिस्ट आहे, जे आधी पण आपण व्हिडिओमध्ये बघितलं आहे तेच आहे, फक्त त्यांनी व्यवस्थित स्वरूपात इथं मान्य करून दिलेलं आहे आपल्यासाठी, तीही बघू शकता तुम्ही. हे सगळं झाल्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लॉग इन करायचा आहे. तर लॉग इन करण्यासाठी वरील ऑप्शनपैकी लास्ट ऑप्शन आहे लॉग इन म्हणून, ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इनचे इंटरफेस अशा प्रकारे दिसते. पण तुम्ही फर्स्ट टाईम लॉग इन करत असल्यामुळे तुमच्याकडे लॉग इन ID password नसणार आहे, तर साईनअप ह्या ऑप्शनला क्लिक करा तुम्ही, ज्याच्यातून तुम्ही नवीन ID बनवू शकता. साईनअप ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथं वरती तुम्हाला फुल नेम विचारलेलं आहे, तुमचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि खाली पासवर्ड. तुम्ही तुमच्या मनाने जो पासवर्ड तुम्हाला बनवायचा आहे तो बनवू शकता. ते बनवल्यानंतर खाली तुमचा जिल्हा जो असेल तो सिलेक्ट करा, त्याचप्रमाणे त्याच्या रेफरन्समध्ये तालुका आणि त्याच्याप्रमाणे तुमचा कॉर्पोरेशन असेल तर कॉर्पोरेशन, नसेल तर तुम्ही not applicable करू शकता, कॉर्पोरेशन नसेल तर, ग्रामीण भाग असेल तर, आणि पुढे वार्ड नंबर. हे सगळं केल्यानंतर तुम्हाला सर्व अटी मान्य आहेत असा एक टिकमार्क बॉक्स आहे, तो मान्य करून खाली कॅप्चा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला OTP येईल तुमच्या मोबाईलवर, तो OTP type करून सेम कॅप्चा खाली टाकून तुम्ही साईनअप करू शकता. साईनअप केल्यानंतर तुमचं वरती लॉग इन सक्सेसफुली म्हणून असा एक पॉपअप मेसेज येईल. त्यानंतर तुम्ही त्या जो मोबाईल नंबर आणि पासवर्ड बनवला त्याच्यानुसार इथे लॉग इन करू शकता. खाली कॅप्चा टाकून परत लॉग इन बटनाला क्लिक करा, म्हणजे तुमचं main home page log in होऊन ओपन होईल. लक्षात ठेवा, साईटला प्रॉब्लेम असल्यामुळे असे एरर भरपूर वेळेस येतात तुम्हाला, कॅप्चा एक्सपायर्ड किंवा इनव्हॅलिड असे भरपूर एरर येतात. तुम्ही बघू शकता इथं 1 सेकंदात मी कॅप्चा टाकतोय तरी पण तिथं कॅप्चा एक्सपायर्ड असा मेसेज येतो दरवेळेस, म्हणजे तो साईटचा सर्व्हरचा इश्यू आहे. तर जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तेव्हाचा इंटरफेस अशा प्रकारे दिसतो तुम्हाला, ज्याच्यामध्ये वरती ब्लूमध्ये असे वेगवेगळे ऑप्शन आहेत तुम्हाला बघायला मिळतील. त्यातील आता आपण नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी सेकंड ऑप्शन घेणार आहोत, ॲप्लिकेशन फॉर मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली आधार कार्डचा ऑप्शन विचारला जाईल. लक्षात घ्या, इथे एक प्लस पॉईंट आहे. आधार कार्डनुसार तुमचं व्हेरिफिकेशन होतं आहे, म्हणजेच तुमचं फेक व्हेरिफिकेशन होणं आता बंद झालेलं आहे. ॲपमधून ॲप्लिकेशन बंद करण्याचं हेच कारण आहे की चुकीच्या डॉक्युमेंट अपलोड किंवा चुकीचा डेटा भरू नये. कारण या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डला जर OTP पाठवला तर OTP घेतल्यानंतर तुमच्या आधारचा डेटा आहे तसा रिफ्लेक्ट होतो या साईटवर, म्हणजे याच्यामध्ये फेक होणार नाही. अजून एक, भरपूर लोकांना हा पॉईंट माहीत नसेल. चुकून जर तुम्ही मेल कॅटेगरी असाल, म्हणजे पुरुष असाल आणि तुम्ही तुमचा आधार नंबर जस्ट ट्राय करून बघितला तर इथं वरती एक लगेच विंडो येते की तुम्ही ॲप्लिकेबल नाही आहे त्यासाठी. म्हणजे आधारचा व्हेरिफिकेशनचा हा एक फायदा आहे गव्हर्नमेंटला की पुरुष वगैरे कोणी जरी ट्राय केलं ॲप्लिकेशन करायचं, जसं की आता मध्ये कानावर आलं होतं की भरपूर पुरुष मंडळींनी देखील ॲपमधून फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचे अप्रूव्ह देखील झालेले आहेत. म्हणजे बॅकग्राऊंडला जी लोकं त्याला चेक करतात फॉर्मला, त्यांनी रँडमली चेक करून असं अप्रूव्ह केलेलं असेल चुकून. पण तसं काही आता होऊ नये म्हणून ह्या ॲपमध्ये, ह्या पोर्टलमध्ये हे update देण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आधार कार्डचा नंबर टाकून व्हेरीफाय केलं, तुमचा सगळा डेटाच ओपन होतो. म्हणजे तुम्ही जर महिला असेल तरच हा डेटा ओपन होणार आहे. पुरुष असाल तर तिथं एरर येतो की तुम्ही या फॉर्मसाठी ॲप्लिकेबल नाही आहे. तसेच सध्या आता या ॲपला एवढा प्रॉब्लेम आहे पोर्टलला की तुम्ही कॅप्चा जरी टाकला तरी तो सर्व्हरचा इश्यू म्हणून कारण देतात आणि इन केस तुम्हाला OTP आलाच तर तो OTP टाकण्यासाठी तुम्हाला इथं ती 20 ते 25 वेळा हिट करावा लागतो OTPसाठी, तरी पण ते इनव्हॅलिड OTP असा ते मेसेज येतो वरती. म्हणजे हा सर्व्हरचा इश्यू आहे किंवा पोर्टलचा इश्यू आहे. त्यामुळं आता तुम्ही म्हणाल की इथं लगेच तुमचं कसं काय लॉग इन झालं, तर मी काय तुम्हाला सगळी विंडो दाखवत बसत नाही किती वेळा क्लिक केलं वगैरे. तर मी स्वतः 20 ते 25 वेळा क्लिक करूनच ओपन केलेलं आहे पेज. आता तुम्ही जेव्हा हे पेज ओपन करता तेव्हा तुम्हाला तुमचा पूर्ण डेटा ओपन होतो आधार कार्डनुसार. तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ, तुमचा पत्ता, ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिकली येतात तिथं. तिथं फक्त तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही पतीचं नाव घेऊ शकता किंवा वडिलांचं नाव, हा ऑप्शन आहे तिथं. त्यानुसार तुम्ही ॲप्लिकेबल असेल ते नाव घेऊ शकता. खाली तुमचं लग्न झालं आहे, विवाहित, अनमॅरिड जे पहिलं ऑप्शन होतं ॲपमध्ये, म्हणजे बऱ्यापैकी डेटा ॲपसारखाच आहे पूर्ण, फक्त इंटरफेस चेंज झालेला आहे. मेडन नेम ऑफ वुमेन हा एक ऑप्शन आहे. म्हणजे तुम्ही जर लग्न झालं म्हणून टाकलं असेल, लग्नानंतरचं नाव तुमच्या आधार कार्डला असेल तर तुम्हाला तिथे माहेरचं सरनेम म्हणजे आडनाव टाकायचं आहे फक्त लग्न झाल्यासाठी. लग्न नाही झालं म्हणून अविवाहित टाकलं तर ते कंपल्सरी नाही ऑप्शन टाकायचा, किंवा टाकूही शकता तुम्ही, काही इश्यू नाही. तर तुम्ही खाली घेतलं तर Are you born in Maharashtra, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात जन्म घेतला आहे का, येस करावं लागेल. नो केलं तर पुढे तुम्हाला दुसरी विंडो ओपन होते, ज्याच्यामध्ये तुमचा जन्म कुठल्या राज्यातला आहे महाराष्ट्र सोडून, तो ऑप्शन विचारला जाईल. आपण इथे येस केलेला आहे.
त्यानंतर त्याच्यापुढे ॲड्रेसच्या कॉलममध्ये तुमच्या आधार कार्डचा ॲड्रेस आहे तसा घेतलेला आहे. लक्षात ठेवा, इथं एडिट करायला ऑप्शन आहे, पण तुम्ही एडिट करू नका, फॉर्म रिजेक्ट होण्याचा चान्स आहे. ॲड्रेस आहे तसा राहू द्या, फक्त त्याच्या रिलेटेड तुम्ही खाली जिल्हा, तालुका आणि तुमचे जे गाव त्यानुसार सिलेक्ट करा. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असा एक ऑप्शन आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात असेल तर शेवटचा ऑप्शन not applicable करा. जर शहरी भागात असेल तर तुमच्या कॅटेगरीनुसार कुठलं कॉर्पोरेशन ऑफिस आहे ते घ्या. आणि त्याच्यापुढे तुमचा वार्ड, जर तुमचं जो काही तुमचा वार्ड असेल, पण लक्षात घ्या वार्ड फक्त ऑप्शन तुमचं कॉर्पोरेशन एरियासाठीच असणार आहे. तुम्ही not applicable केला तर वार्ड ऑप्शन येणार नाही. याच्यानंतर तुमचा मतदारसंघ हा एक ऑप्शन आहे. सॉरी, हा व्हिडिओ जुना रेकॉर्ड केला आहे तुम्ही 1 तारखेचा, त्यामुळे याच्यामध्ये ते update नाही आहे. पण नवीन updateमध्ये तुम्हाला असेंब्ली हा एक ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्ही टाकू शकता. लक्षात घ्या, आधार कार्डला दुसरा मोबाईल लिंक असला तर इथं तुम्ही तुमचा चालू नंबर दुसरा देऊ शकता, जेणेकरून ज्याच्यावर तुमचा SMS येणार आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, डिसअप्रूव्ह झाला, जे काय असेल ते, त्यामुळे तो नंबर तुम्ही दुसराही देऊ शकता. त्याच्याखाली बँक डिटेल विचारले आहे. बँक डिटेलमध्ये व्यवस्थितपणे तुमच्या बँकेचं नाव जे तुमच्या DBT अकाउंटला लिंक आहे, लक्षात घ्या DBT अकाउंटला लिंक कुठली बँक आहे हे चेक करण्यासाठी आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्ही सेक्शनमध्ये जाऊन बघून घ्या, त्यानुसार चेक करून घ्या तुमची कुठली बँक लिंक आहे, तीच बँक इथं मेन्शन करा. त्या बँकेचं नाव, त्या बँकेवरचं अकाउंट होल्डरचं नाव, त्यानंतर अकाउंट नंबर तुम्हाला 2 वेळा एंटर करायचा आहे जेणेकरून चुकू नये, इथे कॉपी पेस्ट होत नाही, लक्षात घ्या. आणि खाली IFSC code, IFSC code जो आहे बँकेचा तो त्या त्या बँकेनुसार तुम्ही पासबुकवर बघून टाकू शकता. आणि जसं मगाशी NPCIचं बोललो त्याप्रमाणे खाली एक ऑप्शन आहे, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे का, तर येस करा, इथं नो करू नका, कारण NPCI थ्रूच पेमेंट येणार आहे, त्यामुळे येस करणंच कंपल्सरी आहे. नो केले की तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ती येस केल्यानंतर आता इथं डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, तुम्हाला फक्त 3 ते 4 डॉक्युमेंट लागणार आहे तिथं. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही शाळेचा दाखला, डोमिसाईल हे जोडू शकता, त्या ठिकाणी मतदान कार्ड पण चालेल 15 वर्षाचं. आणि त्याच्या खालील ऑप्शन तुम्हाला do you have ration card, ration कार्डमध्ये तुम्हाला पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे का विचारलं आहे. तुम्ही जर इथे येस केलं तर पुढे ऑप्शन ओपन होतात रेशन कार्डचे फ्रंट आणि बॅक साईड अपलोड करण्यासाठी. जर नो केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट अपलोड करा म्हणून हा ऑप्शन येईल. त्याच्या खालचा आहे हमीपत्र ऑप्शन. हमीपत्र तुमचं जे आहे पोर्टलवर आपल्या डाउनलोड करा. व्हिडिओच्या लिंकमध्ये आपण आधीच्या पण लिंकमध्ये दिलेलं आहे, या लिंकमध्ये पण देऊ आपण त्याची लिंक, त्याच्यातून डाउनलोड करा, फक्त सही करा आणि टिक मार्क करा आणि ते अपलोड करा. आणि इथं फोटोमध्ये 2 ऑप्शन आहेत, एक तुम्ही लाईव्ह फोटो घेऊ शकता किंवा तुम्ही फोटो स्कॅन करून तो अपलोड करू शकता. दोन्हीपैकी जे सुटेबल असेल, तुमच्याकडे कॅमेरा असेल तर लाईव्ह फोटो घेतल्याला बेटर राहील, नसेल तरी तुम्ही तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो स्कॅन करून तिथं अपलोड करू शकता. हे सगळं अपलोड झाल्यानंतर तुम्हाला फक्त सबमिट करायचं आहे.
अशा प्रकारे लाईव्ह फोटो पण तुम्ही घेऊ शकता. सगळं झाल्यानंतर तुम्ही एक लक्षात पॉईंट घ्या, इथं तुमचं फक्त वरती रेशन कार्ड, शाळेचा दाखला आणि हमीपत्र या तीनच गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. फोटो तर आहेत तुमच्याकडे, त्यामुळे डॉक्युमेंटचं टेन्शन खूप कमी झालेलं आहे. त्यानंतर सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर प्रिव्ह्यू ऑप्शन येईल. सगळा तुम्ही जो डेटा भरला आहे तो सगळा डेटा दाखवला जाईल. डेटा व्हेरीफाय करून घ्या तुम्ही, बरोबर आहे का नाही. तो बरोबर असेल तर कॅप्चर करून तुम्ही सबमिट करू शकता. तुम्हाला जर डाऊट वाटत असेल तर सबमिट न करता सेव्ह ॲज ड्राफ्टमध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून फ्युचरमध्ये तुम्हाला तो चेंजेस पण करता येईल. म्हणजे जर काय तुम्हाला डाऊटफुल असेल तर काय टाकायचं ते जर कन्फर्म नसेल तर सेव्ह ॲज ड्राफ्ट म्हणून सोडून द्या, ते सबमिट होणार नाही, फक्त सेव्ह राहील डेटा तुमचा. जेव्हा तुम्हाला कन्फर्म होईल तुमचा डेटा काय टाकायचा आहे तेव्हा तुम्ही एडिट ऑप्शनला क्लिक करा. एडिट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्ही तो सबमिट करू शकता परत फायनली. आणि हा सबमिट झाल्यानंतर डेटा विंडो अशा प्रकारे दिसते तुमची पोर्टलवर, जिथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर मिळणार आहे, तुमचं नाव आहे, फोटो आहे, स्टेटस पेंडिंग असं दाखवतं. आता वाट बघावं लागणार तुम्हाला स्टेटस क्लिअर होण्याची. आणि लक्षात घ्या, याचं जे पहिलाचा इन्स्टॉलमेंट आहे गव्हर्नमेंटकडनं त्याची तारीख डिक्लेअर केलेली आहे 17 ऑगस्ट, म्हणजे रक्षाबंधनच्या थोडा आधीच येणार आहे तुम्हाला पेमेंट ते, म्हणजे बहिणींना ओवाळणी लवकरच मिळणार आहे, टेन्शन घेऊ नका. आणि फॉर्म पण लवकर अप्रूव्ह होत आहेत. फक्त प्रॉब्लेम हाच आहे की सर्व्हरचा. आशा करूया सर्व्हरचा पण प्रॉब्लेम लवकरच नीट हो आणि लवकरात लवकर सगळ्यांना फॉर्म भरता यावं. याच्यात अजूनही काही चेंजेस झाले तर लवकर आपल्या चॅनलवर update देण्यात येईल. त्यामुळे तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि समोरचा घंटा दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्वात लवकर आपले update येतील आणि त्यातून तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. व्हिडिओला आवडला असल्यास मित्रांसोबत नक्की शेअर करा. तुमचे काय सजेशन असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.